गाडी क्रमांक आठ सुटला या मैदानातला आणि आठ मध्ये एकूण चार गाड्या पळताय. त्यातली गाडी बाद झाली, तीन गाड्या पळतायत. इकडे मधल्याच रानाला डबल टाप टाकलाय. इकडे आड्याल काळ वायदूळ लढत देतोय, पड्याला बाक्या भाय आणि आड्याला कायदूळ आहे. सुंदर अशी लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. बरेच जण या दिवसाची वाट बघत होते, विठ्ठल ड्रायव्हर आणि बकासूरचा मिलाप कवा होणार, आणि तो आज वेळ या ठिकाणी आणि आज योग तो जुळून या मैदानावरती आला. वळवा गाडी क्रमांक नऊ वळवायचा आहे.
चला गाड्या सोडून येणार या बाहेर या.
गाडी क्रमांक आठचा निकाल, गाडी क्रमांक आठचा निकाल आहे. आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलेढोण.